नमस्कार मंडळी, जय शिवराय, शुभ सकाळ. आज आपल्या kokan_yek_pravas आणि पुण्यातील कोकणकर या यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण निघालोय या गावातील एक ग्रामदेवता असलेल्या श्रीदेव काळभैरवनाथ मंदिराला भेट द्यायला. तर आपण सध्या आहोत माणमध्ये, माणच्या चौकामध्ये आहोत सध्या आणि आता आपण त्या मंदिराकडे जात आहोत. कसे आहात मंडळी? मस्त ना? मजेतच राहायचं. तर सकाळचे वाजले 7:30 आणि आता आम्ही त्या मंदिराकडे जात आहोत. आता सध्या मी आहे माणमधील बाजारपेठमध्ये. आता आपण चालत जात आहोत. पावसाचे वातावरण पण आहे, बघू शकता. हा जो रोड जातोय तो हिंजवडी फेज 3ला आणि त्याच रोडने आपल्याला या मंदिराकडे जायचं आहे. बघू शकता सकाळचं हे वातावरण. चालत निघालो आहे या मंदिराकडे जायला. हा जो रोड जातोय तो हिंजवडी फेज 3ला आणि तिथून आपल्याला डावीकडे जायचं आहे. हा डावीकडे रोड जातोय तो ग्रामपंचायत माण. इथेच ग्रामपंचायत आहे मानची. सध्या आपण पोचलोय त्या मंदिराच्या ठिकाणी. हे आहे मंदिर.
ही आहे या मंदिराची समोरची बाजू. चला तर मग आत जाऊ. श्री देव काळभैरवनाथ प्रसन्न हे आहे मंदिर. दरवाजा बंद असल्या कारणामुळे आपल्याला आत प्रवेश करता येणार नाही. जी पहिली जी मूर्ती दिसते ती आहे श्री काळभैरवनाथची व दुसरी आहे ती श्री देवी जोगेश्वरीची. नमस्कार करून घ्या, मी पण करतो, तुम्ही पण करा. आणि हा आहे तो बाहेरचा सभागृहातील परिसर. सुंदर असा मोठा सभागृह आहे बाहेर, बघू शकता तुम्ही. हे जे मंदिर आहे ते शिवकालीन मंदिर आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासूनचं हे मंदिर.
आहे. त्याच्यानंतर या मंदिरामध्ये दोन मूर्त्या आहेत. एक जी आहे ती श्री काळभैरवनाथची मूर्ती आणि दुसरी आहे ती श्री देवी जोगेश्वरीची मूर्ती आहे. त्याच्यानंतर या मंदिरामध्ये बाहेरचा परिसर बघितला तर एकदम सुंदरच आहे. सभागृह तर एकदम मोठंच आहे. त्याच्यानंतर आपण बघूया बाहेरचा परिसर. हा आहे बाहेरचा परिसर. दोन पिंपळाच्या झाडाखाली हे मंदिर आहे. आणि हा आहे आजूबाजूचा परिसर मंदिराच्या. हे मंदिर जे आहे त्याचा जीर्णोद्धार 2 वर्षापूर्वी झालेला आहे. 2 वर्षापूर्वी नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हे जे मंदिर आहे त्याच्यात अशी एक पद्धत आहे की हे मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये नारळ फोडला जात नाही, तर तो नारळ आहे तो मंदिराच्या बाहेर फोडण्यात येतो. तुम्हाला दाखवतो कशी पद्धत आहे ती इकडची. हे बघा, हे जे मंदिर आहे या मंदिरामध्ये ज्या दिवशी कालअष्टमी म्हणजेच महिन्याच्या कृष्ण पक्ष अष्टमीला कालअष्टमी साजरी केली जाते. म्हणजेच की महादेवाचे व श्री काळदेव मंदिराचे एक अशी पूजा केली जाते. ती म्हणजे मोठी पूजा असते, ज्या दिवशी कालाष्टमीच्या दिवशी केली जाते. त्याच्यानंतर हे जे काळभैरवनाथचे मंदिर आहे ते मंदिर जे की शिवमहादेवाचे पाचवे रूप म्हणून ओळखले जाते. या मंदिरामध्ये वर्षातून एकदा राम वर्ष म्हणून साजरं केलं जातं. त्या दिवशी या मंदिरामध्ये स्नेहभोजन केलं जातं, म्हणजे गावकरी मंडळींना स्नेहभोजन दिलं जातं. त्याचनंतर हे शिवाचे पाचवे रूप मानले जाते. त्याच्यानंतर या गावातील हे श्री काळभैरवनाथ मंदिर हे एक ग्रामदेवता म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर या मंदिराचा जो जत्रोत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्यानंतर भाविकांची गर्दी पण मोठ्या प्रमाणात असते. हा आहे आपल्या वरच्या बाजूचा परिसर, मंदिराच्या वरच्या बाजूचा परिसर. तुळस मंदिरातून जाताना डाव्या साईडला आहे ती तुळस आणि येताना आणि हे भलं मोठं आहे ते पिंपळाचं झाड. आणि ही आहे मंदिराच्या बाजूची वरची साईड.
मंदिर पण खूप मोठं आहे. आजूबाजूचा परिसर पण एकदम मस्त आहे. साईडला जागा पण खूप मोठी आहे. ही आहे मागची बाजू. या मागच्या बाजूने पण आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करता येतो. आणि हे आहे मंदिराच्या वरचा भाग. आणि हा आहे कळस मंदिराचा. मंदिर पण भारीच आहे. त्याच्यानंतर मंदिराचं म्हणजे श्री महादेवाच्या दक्षिण मुखातील बाजूला भैरव असे म्हटले जाते. त्याचबरोबर काही महाराष्ट्रातील काही ठिकाणी या मंदिरांना पण ग्रामदेवता म्हणून मानले जाते. असे बऱ्याच ठिकाणी असे मंदिर आहे श्री देव काळ भैरवनाथाची. आणि या मंदिरातील हे जे मंदिर आहे ते या गावकरी मंडळांचे एक श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. या मंदिरामध्ये बरेचसे मोठे मोठे उत्सव असतात, तेव्हा भाविकांची गर्दी अफाट असते. त्याच्यानंतर श्री काळभैरवनाथ मंदिर यामधील हे देव, जो देव आहे तो या गावकरी मंडळांचे रक्षण करत असतो. त्याचबरोबर हे गावकरी मंडळी दररोज सकाळी या मंदिरामध्ये पूजा वगैरे करत असतात.
नमस्कार, राधे राधे। आज मेरे चैनल दिव्यांश श्रीवास्तव फ्लूटिस्ट पर आप सभी के सपोर्ट से 5 लाख सब्सक्राइबर्स कंप्लीट हो चुके हैं.
त्या मंडळींची या देवावर अफाट
आप लोग ऐसे ही सपोर्ट करते रहिए जिससे कि जल्दी हम 1 मिलियन सब्सक्राइबर्स भी कंप्लीट कर लें.
श्रद्धा आहे.
और होप ये video आपको अच्छा लगा हो, इसे ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, अच्छा सुनते रहिए, अच्छा सुनाते रहिए.
म्हणजे दररोज सकाळी हे मंदिर पूर्ण पाण्याने धुतलं जातं, त्याच्यानंतर या मंदिराची पूजा केली जाते.
हर हर महादेव.
असे आहे हे मंदिर, जे की खूपच सुंदर आहे. या मंदिराचा आजूबाजूचा परिसर एकदमच सुंदर आहे. त्याच्यानंतर हे जे मंदिर आहे ते माण ग्रामपंचायतीच्या पुढे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण इथेच विश्रांती घेऊ. हा जर video तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर हे मंदिर कसं वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.